अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत नोकरी धंद्यात शंभर टक्के यश मिळविण्यासाठी प्रभावी आणि परिणामकारक उपाय. नोकरी धंद्यात सतत अपयश येत असेल, यश मिळत नसेल तर ते यश मिळविण्यासाठी ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे नोकरी धंद्यात सतत अपयश येत असेल, विशेष यश मिळत नसेल तर शनिवारी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाची पूजा करा. तिथे एक रुपयाचं नाणं ठेवा, त्यावर एक सुपारी ठेवा. दुसऱ्या दिवशी तेच नाणं आणि तीच सुपारी पिंपळाच्या पानात बांधून आपल्या घरच्या तिजोरीत ठेवून द्या. असं केल्यास नोकरी धंद्यात हमखास यश मिळेल. हा उपाय नक्की करून पहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.